नमस्कार मित्रांनो, Bhushan Rajvir Vlogs या आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही कोकणात आलो आहे, दुसरा दिवस आहे आपला. ह्याच्या आधीचा जो प्रवासाचा व्हिडिओ होता, तर आम्ही आलो या कारणासाठी, आमच्या गावच्या जे ग्रामदैवत आहे त्यांच्या मूर्त्या नूतनीकरणचा आज कार्यक्रम आहे. तर त्या गावच्या मूर्त्या आहेत ना, पूर्ण गावामध्ये आमच्या फिरणार आहेत वाडीवाडींना. तर बघा आता, तर गावच्या ज्या येणार आहेत आपल्या ग्रामदेवता, ते इथे येणार आहेत या घरापाशी. तर तिथं आम्ही मांडव आणि बांधतोय. बघा, सगळेजण वाडीतले जमलेत आपले. मांडव बांधण्याचं काम सुरू आहे. गाड्या बघा पार्क केल्या तिथे.
शांताराम दाडवे मांडववाले.
हे बघा, हे आपले शांताराम तात्या मांडववाले.
क्रेडिट कार्ड वाले प्लस क्रेडिट कार्ड.
हा, प्लस आप्पा, आप्पा आहेत आमचे. आप्पांकडे क्रेडिटचं कार्ड आहे परत. त्यांना हेल्प करतात बघा, आपले संतोष तात्या हेल्प करतात त्यांना. तर काही अशा प्रकारे मांडव झालाय बघा. कर्नर पण लावले साऊंड स्पीकर. आणि त्या काकी आहेत बघा.
थोडासा आहे. सावका सावका.
तर इकडे बघा, स्पीकरची अरेंजमेंट केलेली आहे.
मग तेच तू वायर लावतो तू.
सगळं सेम वायर आहे. ही कोणाची आहे काय माहिती? क्वालिटी.
थांब, हे पण चेंज.
हॅलो.
जरा हे कर.
ती एक चांगली आहे.
ही अजून एक होती ना?
त्या माईकला लावून बघ, त्या माईकला लावून बघ.
तोच माईक होता.
तोच होता.
Hello, hello, hello.
ही वायर चालू आहे. ही चालू आहे.
कुठली चालू आहे? साईडला घेतो.
बॅनर घेऊन आले बघा, आता हा बॅनर पण लावायचा आपल्याला.
अशा प्रकारे प्रचार चालू आहे, प्रचार. तर मंडळी, जो हा रस्ता आहे ना, आम्ही ज्या रस्त्यावरनं चालतोय, आम्ही लास्ट टाईम आहे ना त्या रस्त्याच्या उद्घाटनासाठी पण आलो होतो. त्याचा व्हिडिओ पण आहे ना मी तुम्हाला वरती आय बटनमध्ये देईन, तो जाऊन नक्की पहा तुम्ही. उद्घाटनाचा व्हिडिओ आहे तो रस्त्याच्या, हा नवीन रस्ता झाला त्याच्या. ही बघा, ही आमच्या वाडीतली आहे ना शाळा आहे, पडीक झाली पूर्ण ती. लहानपणी आम्ही ह्या शाळेत यायचो. बघा पूर्ण कशी झाली शाळा.
आप्पा एक मोठा बांबू आणायला पाहिजे होता.
आणि आमच्या गावाला बघा तो समोर जो टॉवर दिसतोय
ओलावर बांधता का वरच्या ताराला?
तो जिओचा टॉवर आहे, त्यामुळे आमच्या गावामध्ये पूर्ण रेंज असते सगळीकडे जिओला.
असं डोंगरावर सोडायचा तर दोरी तिथं टांगायची.
असं म्हणतो ना ह्याला नाही या बांबू.
तर हा अशा प्रकारे इकडून आहे ना खाली चिपळूणला जायला रस्ता आहे, इकडून येतो आम्ही. आणि इथून आमची वाडी आहे बघा, मोरवणे ग्रामपंचायत, धाडवेवाडी, अशोकनगर धाडवेवाडी म्हणून आहे. इथं आम्ही तो जो बॅनर बनवला आहे सुस्वागतमचा, हार्दिक स्वागत भाविकांसाठीचा, तो इथे बांधणार आहे आता. तर आता आपली सगळी मंडळी बघा इकडे आलेत, शेवगाच्या झाडावरती शेवगा काढायला आलेत बघा.
मोरोने फाट्यावर आली रे. मोरोने फाट्यावर.
कोण गुरुजी आहेत ना त्यांच्या इथं?
कोण आहे?
मला नाही माहिती गुरुजी कोण आहे. अविनाश गुरु काय कुठले तरी गुरु
वरती आपला अनेडॉन चढलाय बघा अनिकेत, आणि खाली सुहास बघा शेवगा शोधतोय, जमा करतोय, जमा
शोधत नाही. आम्ही मागाशी पाडलेले हे करतो.
जमा करतोय. तर तिकडे बुंद्यापाशी पण आहे दादा पुढं.
काय कार्यक्रम आहे का? आमची तयारी करायची आहे.
स्नेहा वहिनी तुम्ही बघा, जर का हा व्हिडिओ बघत असाल ना तर बघा अनिकेत बघा झाडावर चढल्यावरती.
ना तसे मोडूनच आले रे.
तर बघा मंडळी अशा प्रकारे काही शेवगा जमवलाय, पुढं मांग्या पण आहे बघा.
तो का अनिकेत ना अजून एक शेवगा काढतोय. गावाकडे आलं हीच मजा असते, सगळं भाजी वगैरे ना सगळं गावाला मिळतं गावाकडच्या वातावरणात. हा बघा सुहास बघा खुश झालाय बघून पण. हे पडली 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 बघा
बघे.
बघा तुम्ही पण बघा. <laughs>
अरे डॉन म्हणतात डॉन.
तर मंडळी आता आम्ही चाललोय खाली चिपळूणला बर्फ आणायला. रसण्याचं नियोजन केलेलं आहे आम्ही त्यासाठी. बघा आपल्यासोबत आता संतोष साथी आहेत गाडीमध्ये, आता आहे करा. आणि पुढे बसलाय बघा मंगेश आहे आणि सुहासदादा पण आहे.
गाडी हे पालखी खाली वाटते ते.
तर कोकम सरबत भेटलं आहे येताना, सगळे कोकम सरबत एन्जॉय करतो. दादा पण बघा कोकम सरबत एन्जॉय करतोय. मस्त उन्हामध्ये थंड थंड कोकम सरबत भेटलंय.
आता शांत झाला.
चिल्ड एकदम. कोकम सरबत हे औषध आहे एक प्रकारचं.
आंबे काढून काढून डॉनने सगळी एनर्जी घालवली.
अरे अनो किती काम केलं तिथे राव. अरे बस नाही नंतर तिकडे वैतागलो, म्हणलं चल बाबा तू आण तिकडनं काढू मजबूत झालं.
तर बघा सगळी मंडळी इथे थांबलीत, रथाची वाट बघतायत कारण की.
हा गाव आपलं श्रीमंत म्हणा, ते काय सांगत नाही का.
तर आता रथ बघा आला इथपर्यंत. गावचे सगळे निघालेत बघा. हा बघा अक्षय, बघा अक्षय, काय सनम बघा. अशा प्रकारे काही रथ सजवलाय आणि सगळेजण आपल्या गावातले मंडळी बघा सगळे निघालेत. रथाची मिरवणूक आहे आमच्या गावात. आता हीच रथ आहे ना आपल्या वाडीत येणार आहे पुढे जाऊन.
बघा फार अशी मोठी मिरवणूक राहणार आहे गावागावात ना. आपली गाडी बघा तिकडे. तर आता आम्ही आलोय वाशिष्ठी नदीवरती.
तुझ्या एक ड्रोन घे रे, कारण गाडीच्या वरती उडवत बसला असतो तर वरना शूटिंग झाली असतं. गाडीतनं पुढे ठेवला असता.
तर आता आम्ही फटाके घ्यायला आलोय फटाके मार्टमध्ये. बघा फटाके,
हा, मग हा एक आहे, ठीक आहे. किती झाले काय चांगले लावा जरा.
फटाके बघा, इकडे बंदुकी पण आहे. तर आता आम्ही चिपळूण शहरामध्ये फिरतोय बघा मार्केटमध्ये. चिंचनाकाच्या जवळ आहे आम्ही इथं बघा. आणि हा ST stand आहे, जुना ST stand. मला नेमकी नाव आठवत नाही, जुना ST स्टँडच म्हणतात त्याला. चिंचनाक्याजवळचं ST stand. ते बघा पुढं संतोष तात्या आहेत, मंगेश आणि सुहासदादा आहे बघा. तर आता सगळीजण आम्ही फुलं घ्यायला आलोय. आता बघा फुलं घेऊन झालेली आहेत. तर आता रसण्यासाठी लागणारे साखर, आम्हाला 2 किलो साखर घेतोय मंग्या. पण जरा सावधून तापो.
अच्छा.
चला साखर घेऊन आलाय मंग्या. चला आता पुढे जाऊया आपण. इकडे बघा हा रस्ता जो आहे ना गुहागरला जातो पुढे मार्केटमधून. तर आता रांगोळी घेऊन झाली आपली बघा. आता बर्फ घ्यायला चाललोय आम्ही. मग बर्फ घेऊन डायरेक्ट आम्ही वाडीकडे जाणार, कारण की आता जवळपास 1 वाजलाय. 3 वाजता रथ येणार आहे आमच्या वाडीजवळ.
हे आता बरोबर 8:30 वाजतापासून खाली भेटात म्हणजे काय होणार नाही त्याच्या हे नाही होणार.
तर आता आम्ही आतमध्ये आलोय चिपळूणमध्ये. बघा बर्फाची फॅक्टरी आहे.
काय इकडे माझे
हा तर मंडळी आता मी आहे ना ही गाडी आपल्या निलदादाची गाडी ती घेऊन चाललोय परत आमच्या वाडीकडे. जवळपास आता आहे ना वाडीच्या जवळच रथ आलाय, तर ही गाडी मी अर्धवट घेऊन आलो होतो ना, तर ती परत घेऊन चाललोय. आता जाऊन वाडीत तयारी करणार आहे आम्ही, सगळं फुलं वगैरे आहेत ती सगळी तयार करायची, प्लस परत सरबत जे काही ठेवलं आम्ही मँगो सरबत त्याचंही आम्ही तयार करायचं आहे. बर्फ घेऊन आलो आहे ना. हे बघा इथं अनिकेतनी इथं गाडी लावली बघा, मगाशी पंक्चर झाली होती ना ती गाडी, अनिकेतनी गाडी तिथं पार्क केली आहे. मस्त जंगल बघा इथं कोकणात पाहायला मिळते तुम्हाला. हे बघा आपली वाडीवरती, तर इकडे जवळ वाडीचे पोचले. इथून डागाने जायला रस्ता आहे वाडीकडे. हे बघा आपली वाडी, मागाशी जो बोर्ड लावला ना आम्ही तो. शाळा पोचलोय आता आम्ही. हे बघा आमची वाडी, विश्वास त्यांचं घर आहे, हे आपल्या शरददादाचं घर आहे वाडीतलं, हे आमचं घर आहे. हे बघा हे मधी आमचं घर आहे, मांग्या बघा समोरच आहे. हिला कुठं लाव? चालतंय बाजूला लावतो मग.
अरे काय होईल माहिती आहे का, रथ जर पुढे त्या तोंडात नेला ना प्रॉब्लेम होईल आपल्याला.
हा फिरवायला होईल, फिरवता येणार दादा, दाब इकडं. हा मी तिकडं दाबतो. चला मी आता गाडी पोचले, गाडी पार्क करून घेतो लगेच. तर झालेत आपल्या दोन्ही गाड्या पार्क करून बघा. आता चालले आम्ही रसना बाकीची तयारी करायला, रसना सरबत आणि फुलं जरा कुस करायची आहेत स्वागतासाठी. तिकडं बघा संतोष ताते आणि मंगेश रांगोळी काढतात बघा. हे बघा इथे संतोष ताते आहेत आणि तिकडे बघा मंगेश आहे. आणि आपलं निलेश दादा सुहासदाचं नियोजन चालू आहे कलरचं.
कलर मारत लागत नाही.
लेमन इथं मारायचं आहे. हा इथं बाहेर मारायचा.
हा जो कलर आहे ना तोच राहू दे ना.
तर आता संतोष तात्या आणि इकडे मंगेश आहे बघा, रांगोळी काढतायत. बघा अशी रांगोळी काढली. आणि तिकडे निलेश दादा, सुहास दादा हे चालू आहे ह्यांचं काम. तर मी पण त्यांना मदत करायला लागतो. तर काही अशा प्रकारे बघा सुस्वागतम आपण केलेलं आहे. आणि साईडने बघा रांगोळी काढली, तिथे मांडव पण मांडलेला आहे, तिथे सगळ्यांची सरबताची सोय असणार आहे. आणि आपल्या वाडीतले काही मंडळी आहे ना पुढं पण गेले स्टॉपपाशी स्वागत करण्यासाठी. ठेव पाद्या. नाही तू मागे चालू आहे का?
चला चला पुढे.
नाही नाही होत.
फुलं टाक तू बाबाच्या घरात नेऊ नको. फुलं जमिनीत टाकतात ते.
बस
बस बस बस.
लांब नाही येऊ दे, इकडून येऊ दे. लांबनच घ्यायला लागेल थोडी इकडून. इकडे दाब, इकडे दाब, दाबून येऊ दे त्या साईड कोपऱ्यातनं. इकडे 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 इकडे. हां बस, ते सरळच येऊ दे. चल, हां निघतो रे. तर अशा प्रकारे आता आपल्याकडून पालखी गेली आहे. सगळेजण बघा वाडीतले आमच्या आपल्या. हो पालखी बघा.
मगाशी नाही काढला.
कुठं होते हो तुम्ही?
आता काढतोय.
आता व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ.
व्हिडिओ काढतोय.
मम्मीला नाही, सगळ्यांना पाठवणार आहे. हा बघ, हाय.
चढ मोठा आहे.
काय आहे? टू व्हीलर आणली.